नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील 12 विधानसभा मतदारसंघांमध्ये अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते रणांगणामध्ये असणार आहेत. यावेळी पक्ष कोणतं, चिन्ह कोणतं यापेक्षा उमेदवार कोण आहे यावरतीच मतदान होणार हे जवळपास 100% खरं झालेलं आहे. नगर जिल्ह्याचा विचार केला आणि प्रामुख्यानं जर दक्षिणकडे आलो तर इथे विखे विरुद्ध लंके हा सामना रंगला आणि लंके विजयी झाल्यानंतर त्या विजयाचे किंगमेकर हे थोरात आहेत हे डिक्लेअर झालं. त्याच थोरातांनी नगर शहरासाठी एक उमेदवार अगोदरच डिक्लेअर केलाय, ते म्हणजे किरण काळे. आज आपण त्याच किरण काळे यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
जसं मी सांगितलं की स्वतः बाळासाहेब थोरातांनीच म्हटलंय की भावी आमदार आम्हाला किरण काळे दिसतील. आम्ही निलेश लंकेंच्या बॅनरवरचे जे फोटोज बघितले त्यावेळी तुमचा उल्लेख भावी आमदार असा होता. काय विधानसभेची काय स्ट्रॅटर्जी, रणांगणात असणार आहे तुम्ही?
निश्चितपणे विधानसभेच्या रणांगणामध्ये उतरायचं ठरवलेलं आहे आणि मागच्या 5 वर्षांपासून यासाठी सातत्यानं तयारी सुरू आहे. नगर शहरातले जनसामान्यांच्या जिव्हाळ्याचे असणारे वेगवेगळे प्रश्न जे आहेत त्याच्यावरती सतत लढा आम्ही उभा केलेला आहे. विशेष करून इथल्या स्थानिक शहरातले जे आमचे ताबेमारीचा इथला जो एक भयानक प्रश्न आहे, त्याचबरोबर इथला गुंडगिरीचा प्रश्न आहे, दहशतीचा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांच्या व्यापार वृद्धीचा प्रश्न आहे, उद्योजकांच्या MIDCच्या संदर्भातले अनेक प्रश्न आहेत, इथल्या गुन्हेगारीचा जो विषय आहे, इथल्या सर्वसामान्य माणसाला रोज दैनंदिन आयुष्यामध्ये पिण्याचं पाणी, आरोग्याच्या सुविधा, शिक्षणाच्या बाबतीमधल्या सुविधा, तरुण मुलांसाठी एम्प्लॉयमेंट, या सगळ्याच विषयांना धरून त्या ठिकाणी सातत्यानं 5 वर्ष आवाज उठवण्याचं काम त्या ठिकाणी सक्षम विरोधी पक्ष म्हणून या शहरामध्ये आम्ही करतोय. आणि मला विश्वास आहे की 5 वर्ष आम्ही जे काम या शहरामध्ये केलंय त्या सगळ्याची पावती म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे मला त्या ठिकाणी नगरकरांची पसंती मिळेल असा माझा ठाम विश्वास आहे.
आजपर्यंत नगर शहराचा जर थोडक्यात इतिहास बघितला तर ही जागा एकतर राष्ट्रवादीने किंवा एकतर शिवसेनेनं लढवली. मग अशामध्ये काँग्रेस मैदानात कसं येऊ शकतं? काँग्रेसला म्हणजे काँग्रेसच्या उमेदवारासाठी ही जागा कशी सोडली जाऊ शकते?
थोडंसं आपण मागच्या इतिहासात जर गेलात तर तुम्हाला त्याची उत्तरं त्या ठिकाणी सापडतील. साधारणतः जेव्हापासून या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि देशातील निवडणुका सुरू झाल्या तर सुरुवातीच्या सलग 5 टर्म त्या ठिकाणी काँग्रेसचा आमदार या शहरामध्ये राहिलेला आहे. एवढंच नाही तर नगर शहरामध्ये त्या काँग्रेसच्या सरकारच्या माध्यमातून मंत्रीपद सुद्धा त्या ठिकाणी शहराला यापूर्वी मिळालेलं आहे. एवढंच नाही तर तुम्ही आमच्या अगदी सुवालाल गुंदेचाजींची निवडणूक आठवा, ज्याला सर्व पक्ष वेगवेगळे लढले त्याला सुवालालजींनी या शहरात उमेदवारी केली. त्याचबरोबर 2014ची निवडणूक जी आपण पाहिली ती सुद्धा वेगळी लढली त्या ठिकाणी, त्याला सुद्धा काँग्रेसचा उमेदवार ठिकाणी उभा राहिलेला आहे. त्यामुळे एकूण सगळं जर चित्र पाहिलं तर त्या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारीसाठीचा आणि काँग्रेसचा मतदारांचा जो काही एक गठ्ठा आहे तो त्या ठिकाणी मतपेटीच्या माध्यमातून समोर आलेला आहे. दुसऱ्या बाजूला आज महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी महाविकास आघाडी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करते.
हा जागा वाटपा संदर्भामध्ये आपण वेगळ्या चर्चा त्या ठिकाणी ऐकतोय, वेगळे फॉर्म्युलाज त्या ठिकाणी ऐकतोय. नगर दक्षिणेमध्ये त्या ठिकाणी आज 6च्या 6 ज्या विधानसभांच्या जागा आहेत त्या 6 जागांपैकी जवळपास 4 जागांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी आमदार सिटिंग राहिलेला आहे आणि 2 ठिकाणी त्यांचे उमेदवार उभे होते. त्यामुळे 6च्या 6 जागा जर राष्ट्रवादी त्या ठिकाणी लढलेली आहे तर जागा वाटपामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी नगर दक्षिणेमध्ये किमान एक तरी जागा त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाला निश्चितपणे मिळेल, याबद्दल काँग्रेस कार्यकर्त्यांच्या माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही.
बरं, आता थोरातच तुमच्या नावावरती मोहर लावतायत, त्यामुळे विचार होऊ शकतो. पण आम्ही मागची तुमची एक पत्रकार परिषद बघितली ज्यामध्ये तुम्ही सांगितले की माझ्या हत्येचा कट रचला जाऊ शकतोय किंवा रचला जातोय का, तर किरण काळे विधान परिषदेसाठी विधानसभेसाठी मैदानात दिसू नये. एवढं आपल्या नगरचं राजकारण खालच्या पातळीचं झालंय का की एखादा उमेदवार उभाच राहू नये म्हणून त्याची हत्या केली जाऊ शकते?
नगर शहर हे दुर्दैवानं माफिया राज, गुंडगिरी, दहशत याच्या विळख्यात सापडलं आहे आणि हा सगळा गुन्हेगारीचा कॅन्सर या शहराला त्या ठिकाणी लागलेला आहे. मी ज्याला अशा पद्धतीचं स्टेटमेंट केलं तर निश्चितपणे अत्यंत जबाबदारीने ते स्टेटमेंट केलं आहे. तुम्हाला मी फार मागे घेऊन जाणार नाही, तुम्ही थोडंसं मागचा एक काही वर्षापूर्वीचा काळ या ठिकाणचा शहरातला आठवा. नगर शहरामध्ये शिवसैनिकांचा त्या ठिकाणी दुहेरी हत्याकांड केडगावमध्ये घडलं आणि सबंध महाराष्ट्र हादरून गेला. ती सुद्धा राजकीय ज्या काही घडामोडी घडल्या त्या पार्श्ववर घडलेली घटना दुर्दैवानं या शहरामध्ये घडली. त्यानंतर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक कार्यालयावरती, म्हणजे जे कायदा सुव्यवस्थेचे केंद्र असतं जिल्ह्यातलं, ते जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय फोडलं गेलं. त्यानंतर आत्ता अगदी अलीकडच्या काळातलं मी तुम्हाला अगदी ह्या जवळचं सांगतो की नगरच्या सावेडी भागामध्ये त्या ठिकाणी अंकुश चत्तूर हत्याकांड त्या ठिकाणी घडला. शहरामध्ये जमिनींच्या बाबतीमध्ये जी काही ताबेमारीची चर्चा सातत्याने होत असते त्याची पार्श्वभूमी त्या घटनेमागे असल्याची चर्चा नगरकरांमध्ये आहे. आमचा एक तरुण सहकारी गामा भागानगरे याची सुद्धा निर्घृण हत्या त्या ठिकाणी केली गेली. नगर शहरामध्ये तरुण मुलांना बिंगो, सोरठ, मटका, त्याचबरोबर ताबेमारी, MIDCमध्ये उद्योजकांचं एक्स्टॉर्शन, त्याचबरोबर शहरामधल्या व्यापाऱ्यांना अनेक ठिकाणी होणारे त्रास, हे जे काही सगळं सुरू आहे हे जाणीवपूर्वक त्या दिशेला घेऊन जाण्याचं काम सुरू आहे. म्हणजे मुंबईमध्ये ज्या पद्धतीनं गँग वॉर्स चालायचे, गँग्स आमने सामने यायच्या, त्या सगळ्यांचं त्या ठिकाणी समूळ उच्चाटन करण्याचं काम मुंबई पोलिसांनी करून दाखवलं.
दाऊद, छोटा राजन, मन्या सुर्वे अशी मोठमोठी नावं आपण गुन्हेगारी जगतातली ऐकली, पण नगर शहरामध्ये सुद्धा आज त्याच्यापेक्षा काय कमी परिस्थिती आहे असं काही आढळून येत नाही. अत्यंत भयानक परिस्थिती आहे. आणि माझा थेट अत्यंत जबाबदारीनं जाहीर आरोप या ठिकाणी आहे की या सगळ्या परिस्थितीला नगर शहराचे विद्यमान आमदार संग्राम जगताप आणि त्यांचे वडील अरुण जगताप हे जबाबदार आहेत. कारण की केडगाव हत्याकांडामध्ये त्या ठिकाणी त्यांच्यावरती आरोप राहिलेला आहे. स्वतः संग्राम जगताप हे पोलीस कस्टडीमध्ये त्या ठिकाणी होते न्यायालयाच्या आदेशानं, ते तुरुंगामध्ये सुद्धा त्या ठिकाणी 3 महिने होते. SP office हल्ला प्रकरण घडलं, त्या SP office हल्ला प्रकरणामध्ये संग्राम जगताप, अरुण जगताप, शिवाजी कर्डिले हे सगळे सोयरेदारे आणि अनेकांची नावं त्याच्यामध्ये आहेत. त्यात काही आज लोक आपण पाहतो, ही सगळी लोक शहरामध्ये काय करतात सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे CIDने ज्यावेळेला तपास दाखल केला मेहरबान न्यायालयामध्ये, त्याला एक गोष्टीचं मला स्मरण करून दिलं पाहिजे की संग्राम जगताप यांना त्या ठिकाणी 100% क्लीन चिट ही दिली गेलेली नाही आहे. त्या ठिकाणी जर काही सबळ पुरावे आढळून आले तर त्यांच्या नावासह पुन्हा त्या ठिकाणी पुनरी चार्जशीट दाखल करायची तरतूद ठेवली गेलेली आहे. त्यामुळे हे सगळे प्रकार जर पाहिले तर नगर शहराला रसातळाला घेऊन जाण्याचं जे काही पाप त्या ठिकाणी अघोरी शक्तींनी केलेलं आहे, या सगळ्यामध्ये या लोकांचा सहभाग आहे. जोपर्यंत नगर शहराला लागलेला हा जो काही कॅन्सर आहे तो कॅन्सर उखडून फेकत नाहीत तोपर्यंत नगर शहराचा विकास होऊ शकत नाही. आणि माझा दावा आहे की किरण काळेमध्ये ती ताकद आहे, किरण काळेमध्ये ती निर्भीडता आहे आणि किरण काळे त्या ठिकाणी अशा प्रकारची नगराला लागलेली कीड जी आहे ती साफ करण्याचं काम नगरकरांच्या पाठीमागं त्या ठिकाणी निश्चितपणे तुम्हाला करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ज्यांची नावं तुम्ही घेतली, संग्राम जगताप असतील, अरुण काका जगताप असतील, भले भले लोक त्यांच्या नादी लागत नाहीत. म्हणजे जे तुम्ही म्हटले ज्यांची दहशत आहे किंवा एखादी गोष्ट जर पुढे त्यांच्या अगेन्स्ट जाणार असेल तर तिथे त्यांचं इंटरफिअर असतं. किरण काळे सर्वसामान्य माणूस आहे, एवढ्या मोठ्या लोकांना कसं नडणार?
या देशाला स्वातंत्र्य मिळालं, त्या स्वातंत्र्याच्या चळवळीचं नेतृत्व केलं ते महात्मा गांधींनी केलं. महात्मा गांधींच्या घरामध्ये कोण होतं मोठं? अत्यंत सामान्य कुटुंबातनं आले ना. आज राहुल गांधी त्या ठिकाणी देशाची लढाई लढतायत, राजीव गांधी, इंदिराजी, नेहरूजी असा सगळा वारसा त्यांच्यापाशी आहे. ही सगळी सुद्धा माणसं लढलीच ना. आज राहुल गांधी तर मोदींच्या या सगळ्या हुकुमशाहीच्या विरुद्ध लढतायत. नव्या हिटलरने या देशात जन्म घेतलाय की काय अशी परिस्थिती आहे. नगर शहरामध्ये सुद्धा ज्या पद्धतीच्या दहशतीचं राजकारण जगताप पिता पुत्रांकडनं आणि त्यांच्याकडनं जे काही टोळी सगळी पोचली जातीये, तुम्ही पहा बारकाईनं की ज्यांच्या ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत अशा लोकांचं संघटन त्या ठिकाणी ह्या बाप बेट्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे नगर शहरात दहशत जरी त्यांची असली तरी माझा जो विश्वास आहे तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावरती आहे. संविधानाची ताकद काय आहे ती मला माहिती आहे आणि जोपर्यंत हे संविधान या देशात कायम आहे तोपर्यंत मला असं वाटतं की माझ्यासारख्या सर्वसामान्य तरुणांनी अशा प्रकारच्या लोकांना घाबरण्याचं कुठलंही कारण नाही. इनफॅक्ट या निमित्तानं मी आपल्या माध्यमातून आवाहन करेल तमाम नगरकरांना, तुम्ही सुद्धा बाबासाहेबांच्या संविधानाला स्मरून त्या ठिकाणी तुम्हाला दिलेलं स्वातंत्र्य जे आहे त्याचा उपभोग घ्या, कुणालाही अजिबात घाबरू नका.
बर, विधानसभा निवडणुका अजून सुरू व्हायच्या आहेत किंवा तिकीट वाटप व्हायचंय, त्या अलीकडे येणारा प्रश्न तिकिटाची रस्सीखेची सुरू राहील, पण नगरकरांसाठीचं व्हिजन काय? आज इथला MIDCचा प्रश्न आहे, आज इथे तरुणांच्या रोजगारीचा प्रश्न आहे, आज इथे बरेचसे मुद्दे आहेत जे नात्यागोत्यांच्या राजकारणामुळे म्हणा किंवा दहशतीमुळे म्हणा हे सगळे मुद्दे कुठेतरी मागे पडलेत. रोजगारीचा मुद्दा असेल किंवा मग जसं मी सांगितलं की बरेचसे विषय यामध्ये आहे, MIDC development वगैरे, ही मुद्दे कधी सोडवले जाणार आहे, यासाठी काही होणार आहे की नाही होणार आहे?
निश्चितपणे मी तुम्हाला माझ्या स्वतःचं उदाहरण देईल की माझं ग्रॅज्युएशन हे मुंबई विद्यापीठातनं झालं पॉलिटिकल सायन्स रुरल डेव्हलपमेंटमध्ये. माझं पोस्ट ग्रॅज्युएशन हे पुण्यामध्ये झालं MIT school of business Kothrud कॅम्पसमधनं. मला त्या ठिकाणी कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये 8 लाख रुपयाचं पॅकेज मिळत होतं. म्हणजे मला शिक्षणाच्या संधीसाठी, नोकरीच्या संधीसाठी पुण्याकडे जावं लागलं, मुंबईकडे जावं लागलं. दुर्दैवानं नगर शहरामध्ये आज कुठलाच तसा बेस नाही ना. बरं, एवढं शिक्षण घेतल्यानंतर या ठिकाणची MIDC जी आहे त्याची संपूर्ण वाता झालेली आहे. आज MIDC मध्ये काही बोटावर मोजण्या इतक्या जर 1, 2, 3 कंपन्या सोडल्या तर कुठलीच मदर इंडस्ट्री त्या ठिकाणी दिसून येत नाही. याचं कारण कशात दडलेलं आहे तर तुम्ही लक्षात घ्या की मागे बजाज कंपनी ज्याला नगरमध्ये येणार होती त्या संदर्भात ती चाचपणी सगळी सुरू होती. कंपनी येण्यापूर्वीच त्या ठिकाणी अशा काही प्रकारच्या गोष्टी घडल्या की ती कंपनी आलीच नाही. पुढे ती वाळूंज त्या ठिकाणी औरंगाबाद MIDC मध्ये गेली, संभाजीनगर छत्रपती. तर अशा पद्धतीनं जर त्या शहराचं कॅरेक्टर जर काही लोक राजकारणामध्ये असल्याचा गैरफायदा घेऊन जर खराब करून ठेवत असतील तर चांगल्या कंपन्या नगरमध्ये येतील कशा, असा माझा प्रश्न आहे. मध्यंतरी एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीला मी आणि माझे काही तरुण सहकारी आम्ही अप्रोच झालो. त्यांना आम्ही विनंती केली, त्यांना एक्सपान्शन करायचं होतं की तुम्ही नगरमध्ये या. त्यांनी सर्वे केला, त्यांना इथे लक्षात आलं की नगरच्या उद्योजकांना त्या ठिकाणी काम करत असताना एक्स्ट्रा पॉलिटिकल इंटरफेरन्स त्या ठिकाणी आहे. जर असा राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी असेल की माझ्याच पंटर लोकांना त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट द्या, माझ्याच पंटर लोकांना अमुक अमुक कामे त्या ठिकाणी द्या, त्या ठिकाणी हप्तेखोरीचा सुद्धा आरोप अनेक वेळेला होतो, तर नगरची MIDC वाढेल कशी? याच्यावरती आम्ही त्या ठिकाणी इनिशिएटिव्ह घेतला आहे की नगर शहरामध्ये तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही काम करतोय. यासाठी राज्य सरकारकडे आत्ताच मी अलीकडच्या काळामध्ये एक मागणी केली की नगरच्या तरुणांसाठी IT park, information and टेक्नॉलॉजीचा IT park जो आहे त्याचा स्पेशल इकॉनॉमिक झोन SEZ त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला मंजूर करून द्यावा. नगर शहरामधल्या तरुणांसाठी त्या ठिकाणी झिरो अनएम्प्लॉयमेंट, शून्य बेरोजगारीचा अजेंडा त्या ठिकाणी माझा आहे. आणि मी यासाठी अनेक तज्ज्ञ लोकांशी बोललोय, याच्यावरती अभ्यास केलाय. एक छोटं उदाहरण मी आपल्याला देतो की आज तामिळनाडूमध्ये त्या ठिकाणी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी सारखं एक सेपरेट डिपार्टमेंट सरकारमध्ये आहे आणि तामिळनाडूमध्ये त्या ठिकाणी चेन्नई असेल, आणखी काही टायर 2 मधल्या सिटीज असतील, त्या ठिकाणी IT parks आहेत. आज पुण्यातल्या IT पार्कमध्ये त्या ठिकाणी खूप गर्दी त्या ठिकाणी होते, रस्त्यावरती ट्रॅफिक असतं, म्हणून 36 IT कंपन्या ह्या महाराष्ट्रातून बाहेर गेल्या. आमचा प्रयत्न हा आहे की कशा या कंपन्यांना महाराष्ट्रातून बाहेर रोखलं जाऊ शकतं, त्यांना नगरसारख्या टायर 3 मध्ये मोडणाऱ्या ज्या छोट्या सिटीज आहेत तिथे आणलं जाऊ शकतं आणि या माध्यमातून नगरच्या मुलांना रोजगार दिला जाऊ शकतो. यासाठी आमचा फोकस त्या ठिकाणी आहे.
IT पार्कचा विषय निघाला म्हणून हा मुद्दा मला आठवला की IT park विद्यमान आमदार संग्राम जगताप यांनी आणलंच आहे ना.
कसला IT park आणला? तो तर सगळा बनाव होता. त्या बनावचा भांडाफोड किरण काळेनं केला आणि तो काही नुसताच मी आरोप करून नाही केला, तर तिथं लाईव्ह कॅमेरा घेऊन गेलो होतो. IT पार्कमध्ये ज्याला आम्ही गेलो, सगळं पाहिलं, त्या ठिकाणी एकही IT company नाही दिसली तिथे. हे मी नाही सांगत आहे, रेकॉर्ड आहे. जाऊन फेसबुकवरती चेक करा, युट्यूबवरती चेक करा, पेपरच्या बातम्यांमध्ये चेक करा. लाईव्ह भांडाफोड केलेला आहे. इन रिटर्न ऑफ that मला काय मिळालं, तर मला एक गिफ्ट त्या ठिकाणी मिळालं की माझ्यावरती विनयभंगाचा गुन्हा हा दाखल केला गेला. बर, याच्यामध्ये आता हा जो कागद आहे माझ्या हातामध्ये, हा पोलीस तपासाचा कागद आहे. ठीक आहे, मी घरी बनवलेला कागद नाहीये. पोलिसांनी तपास केला MIDCच्या. याच्यामध्ये ढळढळीत लिहिलेलं आहे, मेहरबान न्यायालयामध्ये त्या ठिकाणी रिपोर्ट सादर केला आहे की सदर गुन्ह्यातील आरोपी म्हणजे मी किरण काळे यांनी सदर गुन्हा केलेला नसून फिर्यादी म्हणजे जी भगिनी जिला पुढं केलं गेलं यांनी द्वेष भावनेतून किरण गुलाब काळे यांना त्रास होण्याच्या उद्देशाने सदरची खोटी फिर्याद दिली असल्याचं तपासात निष्पन्न झाले, म्हणून ब वर्ग समोर त्या ठिकाणी करा. एवढाच नाही तर पोलिसांनी पुढे म्हटलंय की फिर्यादी जी आहे त्यांनी खोटी फिर्याद देऊन पोलीस यंत्रणेचा अपव्यय केला म्हणून त्यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधानाच्या कलम 182 आणि 211 प्रमाणे बी फायनल विथ प्रॉसिक्युशन करण्यात यावं, म्हणजे कायद्याचा दुरुपयोग केला म्हणून त्यांच्यावरती त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात यावा असं पोलिसांनी म्हटलं. हे किरण काळे म्हणत नाही. एवढंच नाही तर त्याला हा गुन्हा दाखल करताना त्या ठिकाणी शहराच्या आमदार संग्राम जगताप यांनी त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी पाठवले. तिथं ते बसून होते की त्या फिर्यादी महिला भगिनीला घेऊन की किरण काळेवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे तर आम्ही रस्ता रोको त्या ठिकाणी करू. माझ्याकडे काही पुरावे आहेत, योग्य वेळ येऊ द्या, त्या पुराव्यांना सुद्धा मी सगळ्यांच्या समोर आणणार आहे. पण या केसमध्ये शशिकांत घिगे नावाचा त्यांचा जो कार्यकर्ता आहे त्याचा फार मोठा सहभाग माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी संग्राम जगतापांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. योग्य वेळ त्याचा सुद्धा भांडाफोड मी निश्चितपणे करेल.
बरं.
हे आरोप प्रत्यारोपांच्या फेरी समजा सुरूच राहतील. पुन्हा आपण शहराच्या प्रश्नाकडे येऊयात. आता मध्यंतरी मनपा आयुक्त असतील किंवा त्यांचे PA असतील, त्यांना अँटी करप्शन विभागानं त्यांच्यावरती म्हणजे त्यांना ओपन केलं. म्हणजे शहराच्या विकासामध्ये स्थानिक स्वराज संस्था जर अशा भ्रष्टाचाराने बरबटलेल्या असतील तर मग शहर कुठं चाललंय, शहराचा विकास कुठे चाललाय? आणि या मुद्द्यावरही तुम्ही बोलले होतात.
निश्चितपणे महापालिकेच्या आयुक्त आणि त्यांचे स्वीय सहाय्यक यांच्यावरती कारवाई झाली. ठीक आहे, कारवाई झाली, पण किती 8 लाखांची काहीतरी ती लाच होती म्हणून कारवाई तुम्ही केली. माझा त्या ठिकाणी अँटी करप्शनला सवाल आहे की तुमच्याकडे मी साधारणतः 8 महिन्यांपूर्वी नगर शहरातले जे रस्ते तुम्ही सगळ्या शहरात फिरताय आज बघा तुम्ही, पाऊस सुरू झाला आहे, काय रस्त्यांची दुरावस्था त्या ठिकाणी, कुठल्या दर्जाची कामं त्या ठिकाणी केली जात आहेत. ही निकृष्ट कामं करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. जवळपास नगर शहरातल्या 778 रस्त्यांच्या कामामध्ये थोडा थिडका नव्हे तर 200 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे. या संदर्भामध्ये मी लेखी फिर्याद त्या ठिकाणी सगळ्या पुराव्यांसह राज्याच्या अँटी करप्शनच्या मुंबईच्या कार्यालयामध्ये दाखल केलेली आहे. त्या ठिकाणी 778 कामांची बिलं काढताना खोटे बनावट टेस्ट रिपोर्ट त्या ठिकाणी काढले गेले, जे क्वालिटी कंट्रोल संदर्भातले असतात, थर्ड पार्टी रिपोर्ट असतात, ते सुद्धा बनावट तयार केले गेले. यासाठी शासनाच्या आस्थापनेचा बनावट शिक्का आणि बनावट लेटर हेड त्या ठिकाणी तयार केले गेले. शासकीय तंत्रनिकेतन जे इथलं शासनाचं महाविद्यालय गव्हर्नमेंटचं नगरमधलं, तर हे रिपोर्ट्स देत असतात. त्यांच्याकडे ज्याला मी तक्रार केली त्यांनी एक चौकशी समिती बसवली. त्या समितीचा अहवाल आहे पटलावरती की अशा पद्धतीनं बनावट शिक्के आणि बनावट लेटर हेडच्या आधारे बनावट टेस्ट रिपोर्ट तयार केले गेले. पोलिसांकडे ते ज्याला तक्रार दाखल करायला गेले माझ्या तक्रारीवरून मी त्या ठिकाणी आत्मदहनाचा इशारा दिला. मला महापालिकेने लेखी आश्वासन दिलं की आम्ही त्या ठिकाणी कारवाई करू, परंतु आज तागायत 200 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या यंत्रणेसंदर्भामध्ये याच आयुक्तांनी आणि या महापालिकेने कोणतीही कारवाई केलेली नाही. अँटी करप्शननी 8 लाखांच्या लाचेसाठी एवढा मोठा ट्रॅप लावला, 200 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचारासाठीचा ट्रॅप जो आहे तो तुम्ही कधी लावणार? तुमच्याकडे पुरावे दिलेले आहेत, तुम्ही कधी कारवाई करणार? नगर शहराची जर कुठली लाईफलाईन असेल या शहराच्या विकासाची तर ती स्थानिक स्वराज्य संस्था महानगरपालिका आहे. आज महानगरपालिकेतले सगळे विभाग, मग तो आरोग्य असेल, बांधकाम असेल, पाणी पुरवठ्याचा विभाग असेल, विद्युत विभाग असेल, सगळ्या विभागांमध्ये मोठ्या प्रमाणावरती करप्शन त्या ठिकाणी होत आहे. मनपाचे जे कर्मचारी आहेत मला त्यांना दोष द्यायचा नाहीये. अनेक वेळा अशी मागणी होती की तुकाराम मुंडेंसारखा एक सक्षम अधिकारी नगरला आणला पाहिजे, पण त्याहीपेक्षा नगर शहराचा जो कारभारी आहे जो महानगरपालिकेच्या यंत्रणेला त्या ठिकाणी चालवण्याचं रिमोट कंट्रोल म्हणून काम करतो, तो जर आमदारच या सगळ्या प्रकारच्या अधिकाऱ्यांची शिफारस त्या ठिकाणी करत असेल आणि शिफारस साधीसुधी केलेली नाही, तर तुम्ही बाकी संग्राम जगताप यांच्या शिफारस पत्रात खूप कौतुक त्या ठिकाणी आयुक्तांना बदली करून आणताना त्या ठिकाणी प्रशासक म्हणून बसवताना सुद्धा केलेलं आहे की एवढं चांगलं काम ते करतात, तर ते काय चांगलं काम करतात, त्यांना कशासाठी आणलं होतं, हे आता जनतेच्या न्यायालयामध्ये सगळं आता त्याचा पत्ता ओपन झालेला आहे. त्यामुळे नगर शहराची महानगरपालिका जोपर्यंत झिरो करप्शनवरती, शून्य भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती येत नाही, तोपर्यंत शहराचा विकास होणार नाही. म्हणूनच नगर शहरामध्ये चांगले शिकलेले, त्या ठिकाणी भ्रष्टाचार न करणारे आणि शहराच्या विकासाचं विजन असणारे सहकारी त्या ठिकाणी नगरसेवक निवडून आणले पाहिजेत, या मताचा मी आहे आणि त्यासाठी आम्ही काम करत आहोत.
बरं, शहराचा विषय निघाला तर शहरामध्ये प्रामुख्यानं नगरची बाजारपेठ महत्वाची ठरती, जी एकेकाळी गजबजलेली होती, आज ती कुठेतरी भकास झालेली दिसते. उद्योग महत्वाचा आहे तितकाच व्यापार सुद्धा महत्वाचा आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये नगर शहर म्हणजे या राजकारणामुळे नगर शहर किंवा नगर शहरामध्ये होणारी उलाढाल ही खूप मागं पडत चालली आहे का, का फक्त भ्रष्टाचार वाढत चाललाय?
दोन्ही गोष्टी आहेत. आज नगर शहरामध्ये काही हे काही ग्रामीण भाग नाही आहे. जसं ग्रामीण भागामध्ये समजा एखाद्या भागामध्ये की पाणी आलं, त्या ठिकाणी कॅश क्रॉप्स आले, सहकारी तत्वावर कारखाना उभा राहिला, विकासाला अर्थ चक्राला चालना मिळते. नगर शहरामध्ये उद्योग हे एक विकासाचं चाक आहे, तर दुसरं चाक जे आहे ते जे व्यापार आहे. उद्योगाबद्दल काय ती परिस्थिती मी बोललोच, पण व्यापाराच्या बाबतीमध्ये सुद्धा दुर्दैवाने त्या ठिकाणी अत्यंत वाईट काळ, वाईट फेस त्या ठिकाणी चाललेला आहे. एकतर केंद्र सरकारची काही धोरणं त्या ठिकाणी आहेत, इन्कम टॅक्समध्ये काही बदल त्या ठिकाणी केले गेले आणि व्यापाऱ्यांचा गळा आवळण्याचं काम त्या ठिकाणी केलं गेलं. हा राष्ट्रीय स्तरावरचा प्रश्न जरी असला तरी स्थानिक पातळीवर देखील 40,000 व्यापारी दुकानदारांच्या ज्या आस्थापना आहेत त्यांच्याकडनं 15-15 हजार रुपयांचा कर अतिरिक्त लावण्याचं परवाना शुल्क ते सुद्धा याच महापालिकेच्या माध्यमातून शहराच्या आमदारांनी केलं. सत्ता त्यांचीच त्या ठिकाणी आहे, रिमोट कंट्रोल त्यांचा आहे. दुसऱ्या बाजूला सत्ता सातत्यानं नगर शहरामध्ये काहीतरी धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. या सगळ्याचा जर कुठे ट्रिगर पॉईंट असेल बाजारपेठ नगर शहरातला व्यापाऱ्यांचं कंबरडं मोडण्याचा, तर ते नगर शहरामध्ये काही आंदोलनं त्या ठिकाणी या शहरातल्या सत्ताधाऱ्यांच्या आणि जातीयवादी विचार करणाऱ्या लोकांच्या पाठपुराव्यानं त्या ठिकाणी पाठिंब्यानं ती त्या ठिकाणी घडली. आणि या आंदोलनाचा परिणाम असा झाला की नगर शहरामध्ये सातत्यानं बातम्या झळकायला लागल्या की नगर शहरामध्ये तिथं तणाव आहे, नगरची बाजारपेठ अमुक अमुक कारणासाठी बंद आज राहणार आहे, बंदची हाक अमुक अमुक लोकांनी दिलेली आहे, आज नगर शहरामध्ये मोर्चा त्या ठिकाणी निघणार आहे. हे सगळं वारंवार घडल्यामुळे त्या ठिकाणी नगर शहराच्या बाजारपेठेमध्ये लोक याला आज नाही म्हणतायत.
आसपासच्या गावांमध्ये छोटे छोटे बाजार त्या ठिकाणी डेव्हलप व्हायला लागले. एक काळ होता की नगर शहराची तुलना ही कैरो आणि बगदादशी त्या ठिकाणी केली जायची, एवढा व्यापार आपला समृद्ध होता. आणि आज मात्र राजकारण्यांच्या चुकीच्या हस्तक्षेपामुळे आणि सो कॉल्ड हिंदुत्वाचं कार्ड त्या ठिकाणी पुढे केलं जातं. कुणी भगवा पंछा घातला म्हणून तो काय हिंदुत्ववादी होत नसतो, हे लक्षात घ्या. खरं हिंदुत्व जे आहे ते काही लोकांना माहितीच नाहीये. प्रभू श्रीरामांना त्या ठिकाणी तुम्ही जुना तुम्हाला मी संदर्भ येतो की त्यांनी रामायणामध्ये जे काही सांगितलेलं आहे सगळं ते म्हणजे हिंदुत्व आहे. प्रभू श्रीरामांना तुम्ही बघा की त्यांना राजा होता आलं असतं. अयोध्येमध्ये त्यांची खूप लोकप्रियता त्या ठिकाणी होती, परंतु ज्याला कैकेयींनी सांगितलं की नाही, वेगळं घडलं पाहिजे, प्रभू श्रीराम 14 वर्षाच्या वनवासाला निघून गेले, एवढा त्याग त्यांनी केला. त्यामुळे इथला हिंदू जो असेल, आमचा हिंदू बांधव, त्याला त्याची पूजा अर्चा करू देणं, आमचा मुस्लिम बांधव जो असेल त्याला त्याची इबादत करू देणं, आमचा ख्रिश्चन बांधव असेल त्याला त्याची प्रेयर करून देणं आणि एकमेकांच्या आडवं काही येणार नाही याची काळजी घेणं हे महत्वाचं आहे. ना की कोणीतरी निवडणुकींच्या रणांगणामध्ये उतरताना त्या ठिकाणी सांगायचं की आम्ही याची मस्ती जिरू, अमुक अमुक समाजाची त्याची मस्ती जिरू. या सगळ्यामध्ये मात्र एक झालंय की नगरची बाजारपेठ जी आहे ती रस्त्यात आला गेली. नितेश राणे जे आहेत भारतीय जनता पार्टीचे, हे मध्यंतरी नगर शहरामध्ये आले आणि त्यांनी सांगितलं की आता आम्ही असं करू तसं करू. आम्ही त्यांना सवाल विचारला, अहो ठीक आहे राणे साहेब, तुम्ही येताय, देशात तुमची सत्ता, राज्यात तुमची सत्ता, तुम्हाला एवढंच नगर शहरासाठी करायचंय ना, तर तुम्ही इथे खोटं हिंदुत्वाचं प्रेम आम्हाला काही दाखवू नका. तुम्ही आमच्या आया बहिणींना त्या ठिकाणी द्या ना, 100 रुपयांनी गॅस द्या, आमच्या हिंदू बांधवांना, तरुण मुलांना पेट्रोल जे ते तुम्ही 50 रुपयांनी द्या, डिझेल 50 रुपयांनी द्या, आमच्या हिंदू मुलांना त्या ठिकाणी तुम्ही 10,000 तरुणांना रोजगाराची संधी द्या ना. आज परमनंट मायग्रेशन या शहरातनं पुण्या मुंबईकडे अन्य शहरांमध्ये होतंय. केवळ वृद्ध लोकांचं शहर म्हणून दुर्दैवाने या शहराकडे पाहिलं जातंय. या सगळ्यावरती जर पडदा टाकायचा असेल तर नगर शहराला लागलेली जी काही नेतृत्व चुकीचं असल्याची कीड आहे ती साफ करावं लागेल, तर तिथला व्यापार आणि उद्योग आणि तरुणांना रोजगार हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल.
ठीक आहे, आता एक शेवटचा प्रश्न घेते. 2019ला संग्राम जगताप विरुद्ध सुजय विखे असा सामना झाला. 2024ला आम्हाला किरण काळे विरुद्ध संग्राम जगताप अशी लढत 100% दिसेल का, की तळ्यात मळ्यात विषय असेल?
अजिबात तळ्यात मळ्यात नाही, 100% ही लढाई त्या ठिकाणी होणार. किरण काळे अत्यंत तयारीनिशी या रणांगणामध्ये उतरण्यासाठी सज्ज आहे आणि माझा या निमित्तानं स्पष्ट दावा आहे की अनेक वेळा आरोप केला जातो की नुरा कुस्ती 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये संग्राम जगतापांनी सुजय विखेंच्या विरोधात त्या ठिकाणी खेळले आणि म्हणून सुजय विखे निवडून आले. आदरणीय पवार साहेबांचा राष्ट्रवादीचा त्या ठिकाणी उमेदवार होता त्या ठिकाणी, आजही यावेळेला त्यांचाच उमेदवार निलेश लंकेंच्या माध्यमातून होता. ते नुरा कुस्ती नाही खेळले, ते लढले आणि जिंकले सुद्धा.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही शंका आज लोकांना वाटते की परत संग्राम जगतापांच्या विरोधात विधानसभेला नुराकुस्ती होईल का, कुणी मॅनेज होणारा, सेटल होणारा उमेदवार त्या ठिकाणी असेल का, तर मी तुम्हाला सांगतो की किरण काळे काही सेटल होणारा उमेदवार नाही. त्या ठिकाणी रणांगणामध्ये निश्चितपणे मी असेल आणि ती निवडणूक मी जिंकेल. जाता जाता शेवटी मी माझा एक वचननामा त्या ठिकाणी नगरकरांसाठी काही घेऊन आलेलो आहे. तो आपल्या माध्यमातून मला नगरकरांपर्यंत तो मांडायचा आहे आणि ही वचनं मी नगरकरांना देतो, हे लक्षात घ्या की मी कधीही कुणाचा खून करणार नाही, मी कधीही जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावरती हल्ला करणार नाही, मी कधीही नगरकरांच्या जागेवरती ताबेमारी करणार नाही, मी कधीही व्यापाऱ्यांना उद्योजकांना धमकावणार नाही, मी कधीही गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचं त्या ठिकाणी संघटन करून सामाजिक स्वास्थ्य जे शहराचं ते बिघडवणार नाही, मी कधीही अधिकाऱ्यांवरती दबाव आणणार नाही, त्यांना भ्रष्टाचार करायला लावणार नाही, मी कधीही कोणत्याही कामात टक्केवारी खाऊन स्वतःचे खिसे आणि स्वतःचं घर भरणार नाही, मी कधीही भावनिक राजकारण त्या ठिकाणी करणार नाही, मी कधीही सेटलमेंटचं राजकारण त्या ठिकाणी करणार नाही, मी कधीही सत्ता लालसेपोटी मनपामध्ये त्या ठिकाणी अभद्र युती जी आहे मागे जी राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टीची केली गेली अशी करणार नाही, मी कधीही उद्योजकांवर माझ्या कार्यकर्त्यांनाच कॉन्ट्रॅक्ट द्या अशा प्रकारचा दबाव आणणार नाही, मी कधीही कुणावरतीही खोटे गुन्हे दाखल करणार नाही. कारण की या शहराला लागलेली कीड माझ्यावरती सुद्धा आता बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी त्या ठिकाणी शहराच्या आमदारांचा आटोपिटा चालू आहे संग्राम जगतापांचा, त्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. योग्य वेळी उद्या त्याचा सुद्धा भांडाफोड मी करणार आहे. मी कधीही शहरातल्या तरुणांना गुन्हेगारी विश्वात ढकलून त्यांचं आयुष्य बर्बाद करणार नाही. मी कधीही राजकीय स्वार्थापोटी जातीय धार्मिक दंगली घडवून या शहरामधलं वातावरण बिघडवणार नाही. मी कधीही धर्माचं बेगडी प्रेम दाखवत त्याच्या नावाखाली राजकीय पोळी भाजणार नाही. अशा प्रकारचा वचननामा घेऊन मी या विधानसभेच्या माध्यमातून नगरकरांच्या समोर जाणार आहे. आणि मला विश्वास आहे की नगरकरांना विकासाच्या मार्गावरती घेऊन जाण्यासाठी आणि स्वर्गीय अनिल भैया राठोड यांच्या स्वप्नातलं, कल्पनेतलं, विचारातलं खऱ्या अर्थानं भयमुक्त नगर करण्यासाठी निश्चितपणाने नगरकरांची पसंती जी आहे ती मला मिळेल असा मला ठाम विश्वास या निमित्तानं आपल्या माध्यमातून व्यक्त करायचा आहे.
बरं, धन्यवाद. तर एकंदरीत बघितलं तर विधानसभा निवडणुकांचं वारं वाहायला सुरुवात झालेली असली, इच्छुक उमेदवार रिंगणात असले तरी ते त्यांचं व्हिजन घेऊन येत. नुसतं उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग अशी परिस्थिती नाहीये, तर एक व्हिजन आहे आणि आम्हाला हा आमदार का नको यासाठी ठोस अशी कारणं सुद्धा. आता विधानसभा निवडणुकांमध्ये किरण काळे मैदानात असतील की नसतील हे पाहण्यासारखं असणार आहे, परंतु मैदानात आले तर त्यांचं व्हिजन काय आहे ते तुम्ही आज आपण सगळ्यांनीच ऐकलेलं आहे. तर अशाच आपण वेगवेगळ्या उमेदवारांसोबत, इच्छुक उमेदवारांसोबत, त्यासोबतच त्यांचं त्यांच्या मतदारसंघासाठी व्हिजन काय आहे या गोष्टींवरती बातचीत करतच राहणार आहोत. मात्र आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र.